चला मग बाई लोक, आम्ही जाय रे नसत वाजाला. आज अं, पिंपळपाडे गावात वाजायचं आहे आज आम्हाला. आम्ही जातोय, आम्ही तीन जण आहेत. आता आम्ही आबोन्याला जाऊ, मग तिथं गाडी बिडी लावत, मग आम्ही तिथून पुढे प्रवास करू. पुढे दाखवतो मग तुम्हाला. अहो आमना देवाबाई पा कपडानी इस्त्री मारायला वना आता डायरेक्ट म्हणी तर वय गई इस्त्री. देवाबाई पा त्यांना कपडा चालस. भेंड्या टीम के आर्टिस्ट पा काय दिसा लागली आली इस्त्री मारीसन फुल फॉर्म मग.
आपली देवना वारसा आपली म्हणजे हॅलो हॅपी बर्थडे नाही, हॅपी बर्थडे नाही. तर त्यांना आला दिवस आपली नऊ ऑगस्ट आपली वाला ना. पहिले तुम्हाला एक कहाणी सांग मी. आपली देव आपला अं, काय ते नाव एकलव्य भगवान बिरसा मुंडा यावतात ना. एवढा मी इथनं अंग्रेजाचा मार टाक दिल्या.
जोरात बोल.
तर अहो अहो आदिवासीना दिवस आता. चल टोपटे चल.
आ! हा.
एकलव्य भगवान की जय. अरे म्हण
की जय.
जय.
चला मग आम्ही निघत आता काही रे.
पिपळ पाडाला
आपण आम्हाला झाला अजून आम्ही रस्ताला सत मग तुम्हाला मोरा काढत पिपळवाडा काय पिपळ पाडाला जाय रे.
पिपळवाडा.
आम्ही थोडी मिस थोडा मग तू काय जात थोडासा तुम्हाला मोरा काढत मग आता गण्याना शहरात की द्या.
तेरा क्या होगा कालिया?
चला मग पाहिलं आम्ही ये लागणार ताबो ना मग आता भेटू शकता तुम्ही तुम्हाला भेटाडत पुरी पाहिजे.
आपले ध्यान
भूषण दादा.
दे ना.
अशा कोणता हात पकडला ना अशा.
हा आमना मॅनेजर.
पण इकडं.
हा आमचे अजय सिंगर.
तर फायनली आता आपण मध्ये आहोत आम्ही. तर ननाशी बनवट पिंपळगाव पिंपळगाव पिंपळपाडे गावात आलो आहे आपल्या आदिवासी निमित्त. तर सर्वांना जय आदिवासी. तर आमचे चेतन भाऊ दोन शब्द बोलणार आहेत.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर हाय गाईस, चला तर आपल्या मिनी बागमध्ये फायनल आपले झाले मालक आहे ते थोडेसे
ओ भूषण दादा इकडे आ.
थोडस त्यांना काम आहे. बरे आपले आपले काय गँगस्टर भाई येते प्यार मास्टर ऑफिकल काय नाव आहे अं, नानू.
सॉरी, आपलं नानू गांगुर्डे आपण दयाने आपण गँगस्टर बे.
गँगस्टर.
काय नाही.
तर हे आपले प्यार मास्टर आर्टिस्ट आपले.
आमचे मा- आमचे मालक बघून घ्या इकडं.
करंजखेड फाट्यावरून येणार.
हे आमचे मालक.
चला.
चला मग आम्ही निघतो आता. चला आम्ही जायला ना. तर आम्ही फायनली ते वगरी पा काय वगरी पाडा मध्ये लागलो.
ए, माणसाचा गदडा सारखा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सिंगर अजय सोनवणे. तर व्हिडिओ बनवण्याचा विशेष कारण असे की आपल्या
तिला
न्यू शिवराय बँड टीम सोबत आम्ही आलोय तिथं पिंपळपाडे गावात.
आयफोन
तर सर्वांना जय आदिवासी.
थोडी मिस्टेक हो गई.
हा पंकज भाऊ एक
हा हा काय
असं बरं.
दोन तीन शब्द.
मालक काय इकडून रा, इकडून गाडी इकडून.
दोन शब्द दोन शब्द Bye bye.
हा आपले पॅड मास्टर दोन शब्द सांग.
हा आम्ही यांचं आज वगरी पाडाला.
अय या ना. अहो उभी राहा.
चला मग फायनली आपली गाडी रेडी होईल आज शकता तुम्ही. गाडी चालू झाली अर्धा काढत तुम्हाला आम्ही.
झाला इंग्रजांचं कंटली हल्ला हो, राघोजी म्हणतात त्याला.
राघोजी म्हणतात त्याला, भाऊ होता एक बहिणीला, राघोजी म्हणतात त्याला. रतनगडावर गेला, रतनगडावर गेला, बाकी डोंगरे त्यांच्या संगती, बांगरे त्यांच्या संगती, पायावर उभारला, राघोजी म्हणतात त्याला. तिथं पहिला भक्त उभारला, राघोजी म्हणतात त्याला. राघोजी राघोजी म्हणतात त्याला. जल जंगल जमीन रकबाड हमें पोयरा, आतंक लढाई लढणार हमें पोयरा, आत्मा तीर काम नाही बिरसा मुंडाने जब फायर करा है. एक चाल आदिवासी चाल, एक चाल आदिवासी चाल. जल जंगल जमीन रकबाड हमें पोयरा, तगड़ी लढाई लढणार.
जंगल जमीन रखवाड़ा में पोयरा तगदे लढाई लढणार में पोयरा आत्मा किरणे कामटी लाई बुरसा मुंडाने जब फायर कर. एक चाल आदिवासी चाल, एक चाल आदिवासी चाल, एक चाल.